मंगळवेढा तालुक्यातील शेतकरी आणि नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी माननीय एकनाथ मामाला आम्ही विनंती केली होती की आमचे प्रश्न सोडव आणि आमच्या हक्काचं जे काय आहे ते आम्हाला दे म्हणून आम्ही मागणी केली होती आणि त्या पद्धतीनं टॉवरवरती चढून या ठिकाणी आंदोलन करण्यात आलं होतं. परंतु माननीय प्रांत अधिकाऱ्यांनी पोलीस प्रशासनावरती दबाव आणून या ठिकाणी टॉवरवरचं आंदोलन मोडकळीस करण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. त्यामुळं ते टॉवरवरचं जे काय आंदोलन आहे ते आंदोलन स्थगित करून या ठिकाणी माननीय प्रांताधिकारी कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन या ठिकाणी सुरू करतोय. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होणार नाहीत तोपर्यंत आम्ही या ठिकाणी आंदोलन थांबवणार नाही असा या ठिकाणी इशारा देतो. जय हिंद, जय प्रहार. प्रहार जनशक्ती पक्षाचा. आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा. रस्ता न देणाऱ्या अधिकाऱ्याचं करायचं काय? रस्ता न देणाऱ्या अधिकाऱ्याचं करायचं काय?
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी STAR SAMRAJYA न्यूजला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनचे बटन दाबून आपल्या मोबाईलवर नोटिफिकेशन्स मिळवा.